हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. आता मी करते खाल्लं जरा आणि हे घडी करते कपडे.
कपड्यांची घडी करते. आणि आज काय सुट्टी आहे तुला स्कूलला?
हां, मी आज शेतात जाणार आहे.
ते कोण सांगणार? ते कोण सांगणार सगळ्यांना की मला आज सुट्टी आहे, सॅटर्डे, सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डे मला सुट्टी असतो.
मला दोन दोन दिवस सुट्टी आहे. आज मी शेतात जाणार आहे आणि उद्या स्टडी करणार आहे.
आज ते शेतात जाणार आणि उद्या स्टडी करणार. तर आता आईसोबत कपडे घडी करायला शिकते है ना?
झालं माझं कपडे घडी.
झालं? चला आता बोल, नंतर भेटते थोड्या वेळाने शेतात.
नंतर भेटते थोड्या वेळाने शेतात. Bye bye. हाय, बाय कर, बाय. आणि विहान बघा, विहान बघा, विहानच्या पायाला बघा दोन्ही पण.
अरे बाप रे, काय करून घेतले हे बघा.
आणि इथं पण बघा, इथं.
काल सियाने नेलपेंट ओपन ठेवली आणि
म्हणून तुम्हाला सांगायला लागलाय म्हणा विहान.
काल सियाने नेलपेंट ओपन ठेवली आणि कोणाला न माहीत होता घेऊन हा कारभार केलाय बघा त्यांनी.
थांब थांब.
हां, ते बघा काय सांगते बघा, कपड्याची घडी केले म्हणून सांगते बघा, <laughs> उठून उठून सांगते.
हा, इकडं सांग, इकडं तोंड इकडं तोंड करून सांग.
हा, काय केलं दीदीने, काय केलं? कपडे घ्यायचे, कपडे कपडे कपडे.
कपडे कपडे घडी केले, कपडे घडी केले म्हण. हा दाखव. हा गाईज, हे बघा इथं दीदीनं कपडे घडी केल्यात.
वा वा वा, छान छान छान. गाय <laughs> सगळे गाईज म्हणतात तर विहान पण गाईज म्हणायला शिकलाय बघा.
गाईज, ए पाय धरू नको. चला चला कपडे घडी, चला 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 कपडे.
गाय गाय आजा करतोय. हा हा, कपडे घडी केले.
हा हा चला चला कपड्याची लाईन ठेवा, जावा जावा लवकर चला.
चला चला, ठेवा ठेवा. थांब थांब.
हेमला
इकडे
इकडं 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 इकडं.
इकडे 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 बाल तिकडे सरळ. तर आता मी आता नाही, मगाशी मी शेतात आले, झोपली, पपई खाल्ली. आता मी स्टडी करते, विहान पण स्टडी करते. तर काही मी मगाशी शेतात ना आली आणि ब्लॉग केला तिथं, पण हा फोन नाही घेऊन गेली होती, आईचा फोन घेऊन गेली होती. उद्या बघायला मिळणार नक्की. तर मग घरी आल्यानंतर काय केलं तुम्हाला सांगते. झोपून उठली, झोपली, उठली झोपून, तोंड हात पहिला तोंड हात पाय नाही धुतला, आंघोळीच करून घेतली. आंघोळी केल्यानंतर पाणी पिलं, पपई खाल्ली आणि मग आता स्टडी स्टडी करते. विहानचा पण स्टडी चालू आहे. त्याला काय ओय.
तुझा काय स्टडी चालू आहे? अ आयुष चालू आहे ना?
विहान पण स्टडी करते, येत नाही त्याला, पण पेन्सिल नाही रीड, त्याला पिक्चर्स बघायला.
अरे, पिक्चर्स बघतोय तो. हा.
तर सिनियर केजीचे माझे बुक्स होते, ते रीडिंग होते, ते जाड असतात एकदम, ते फाडू शकत नाही, म्हणून त्याला मी देतोय खेळायला. तर आई आतून मामा शेतात गेलात आणि आम्ही सकाळी शेतात गेलो होतो, विहान पण गेला होता. विहान बघा आगाऊ बुक घेऊन आलाय दुसरी पडायला,
नाही. <laughs>
दुसरी घेऊन आलाय बुक. आणि आम्ही काय शेतात गेलो होतो सकाळीच, विहान पण गेला होता. आणि मग आता काय नको जायला म्हटलं, खूप उशीर झाला आणि स्टडी पण एका दिवसात होणार नाही उद्या, म्हणून गेली नाही. विहान मागा लागला, असं काय इंजेक्शन दिल्यावर नाही रडायला लागलाय. तर चला करून घेऊया. आणि मी मम्मा काम करते, मम्मा का काम करते, हे मला येतं स्टडी, हे मला येतं स्टडी. अ आई येते, इथं लिहिलेलं असते त्यांनी, इथं रिराईट केलेलं असते. कसं तुम्हाला सांगते, इथं दिलेलं असते म्हणून मला बघून घालता येतं. आणि इथं पण दिलेलं असते, हे जर रिराईट केलं मी म्हणून काही दिसणार नाही. तर चला स्टडी करून घेऊया पहिला.